पत्रकार परिषद जी आहे की एका वेगळ्या विषयावर आम्ही इथं बोलवलेली आहे. माझ्यासोबत चंद्रहार पाटील देखील आहेत आणि या पत्रकार परिषदेचा आशय असा आहे की पाच तारखेला सांगलीमधून धर्मवीर एक्सप्रेस नावानं एक रेल्वे ही जम्मूपर्यंत एक हजार पैलवानांना घेऊन जाणार आहे आणि तिथं महा रक्तदान शिबिराचं आयोजन हे जम्मूमध्ये जवानांसाठी करण्यात आलेलं आहे. तर या यात्रेचं नाव हे सिंदूरच ठेवण्यात आले, कारण सिंदूर ऑपरेशन झाल्यानंतर हे पहिल्यांदाच अशा पद्धतीचा देशातला उपक्रम हा चंद्रहार पाटलांच्या पुढाकारानं होतो आणि विशेषतः शिवसेनेच्या माध्यमातून माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली होतो. सांगलीपासून दिल्लीपर्यंतचा प्रवास, त्या ठिकाणी दोन दिवस मुक्काम, एक हजार पैलवानांचं रक्तदान हे तीन हॉस्पिटलमध्ये होणार आहे. ते हॉस्पिटलची नावं देखील नंतर आम्ही तुम्हाला सांगू. आणि याच्यामध्ये तिथल्या लोकांनी देखील आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे. हा एक अभिनव असा उपक्रम आहे आणि अभिनव उपक्रम करत असताना याची पूर्ण संकल्पना हे माझ्यासोबत असलेले चंद्रहार पाटील साहेबांची आहे. एक हजार पैलवान मल्ल हे रक्तदानाला जम्मूला जाणं आणि जवानांसाठी रक्तदान करणं हे देशातलं पहिलं उदाहरण ठरणार आहे. आणि ही संकल्पना ज्यावेळी चंद्रहारनी स्वतः एकनाथ शिंदे साहेबांना सांगितली तरी ती एकनाथ शिंदे साहेबांनी पक्ष म्हणून उचलून धरली आणि आज शिवसेना पक्ष जो एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय वेगानं घोडदौड करतोय तो पक्ष देशातला पहिला असा पक्ष ठरलाय की अशा पद्धतीची धर्मवीर एक्सप्रेस नावानं रेल्वे जम्मूला नेऊन तिथे महारक्तदान शिबिराचं आयोजन करणारा शिवसेना हा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचा पहिला पक्ष आहे.
खरं तर
सर, थोडं लाऊड बोला सर, थोडं लाऊड बोला, म्हणजे माईक लांब आहे ना.
खरं तर देश स्वतंत्र झाल्यापासून पहिल्यांदाच हा उपक्रम शिवसेना पक्षाच्या मार्फत आम्ही आयोजित करत आहोत. खरं तर एकनाथजी शिंदे साहेबांच्या आणि उदयजी सामंत साहेबांच्या नेतृत्वाखाली हा कधीही न घडलेला उपक्रम आज आपण जम्मू काश्मीरमध्ये तिथं आयोजित केलेला आहे. खरं तर सांगली जिल्ह्यातून एक हजार पैलवान आणि एक युवक अशा पद्धतीनं हा उपक्रम तिथून पूर्ण पाच तारखेला बावीस डब्यांची पूर्ण रेल्वे भरून आम्ही जम्मूच्या दिशेने रवाना होणार आहोत. आणि नंतर सात तारखेला तिथे पोहोचल्यानंतर आठ तारखेला आराम करून नऊ आणि दहा तारखेला हे कार्यक्रम तिथं कमांड हॉस्पिटलमध्ये आयोजित केलेले आहेत. खरं तर ह्या संपूर्ण कार्यक्रमापाठीमागचा उद्देश हाच आहे की सर्व तरुण देशातले सीमेवर जाऊन लढू जरी शकले शकत नसले तरी तरी आज आपण आपल्या रक्त देशावर लढणाऱ्या सीमे सीमेवर लढणाऱ्या जवानांसाठी जवानांसाठी देऊन देशप्रेमासाठी देशभावनेतून एक वेगळाच उपक्रम आपण आज साजरा करतोय. आणि खरोखर हे आमची भावना हीच आहे की आम्ही शिवसेना पक्षामार्फत आज अशा पद्धतीचा उपक्रम साजरा करतोय. येणाऱ्या काळामध्ये अनेक ट्रेन अशा पद्धतीनं आर्मी असेल, नेव्ही असेल, एअरफोर्सच्या हॉस्पिटलला जाऊन अनेकांनी जी खरोखर गरज आहे सैनिकांना ती गरजेची पूर्तता करावी हा ह्या ह्या पाठीमागचा उद्देश आहे आमचा. आणि ही खरोखर साहेब शिंदे साहेबांच्या आणि सामंत साहेबांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम यशस्वी होईल असा मला ठाम विश्वास आहे.
शिवसेनेचं रक्ताचं नातं आहे.
तारखेला आहे. दहा तारखेला स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे या उपक्रमासाठी जम्मूला उपस्थित राहणार आहेत. याच्यातल्या शंभर अजून ते नियोजित आहे, शंभर पेलवानांना श्रीनगरला देखील नेण्याचं आमचं प्लॅनिंग आहे, परंतु अजून त्या परवानगी मिळालेली नाही. या सगळ्या उपक्रमासाठी स्वतः एकनाथ शिंदे साहेब दहा तारखेला हे जम्मूला उपस्थित राहणार आहेत.
साहेब स्वतः तिथं रक्तदान करणार आहेत असं मला बोलले साहेब.
रक्तदान करा,
शिंदे साहेब स्वतः तिथं आर्मी कमांड हॉस्पिटलमध्ये रक्तदान करणार आहेत.
पुढचे राजकीय प्रश्न.
विचारा ना.
माणिकराव कोकाटे यांचं खातेबदल करण्यात आलेलं आहे. ती कारवाई जी झाली ती पुरेशी आहे का? कारण विरोधक मागणी करतात की राजीनामा त्यांनी द्यायला पाहिजे.
माणिकराव कोकाटे साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मंत्री आहेत, त्याच्यामुळं त्यांच्या बोलण्यामुळं काय करायचं काय नाही करायचं हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादाच घेऊ शकतात आणि त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी घेतलेल्या निर्णयावर महायुतीतल्या सरकारमधला मंत्री म्हणून मी बोलणं हे अजिबात योग्य नाही.
विधिमंडळामध्ये माणिकराव कोकाटे रमी ऑनलाईन खेळत होते, त्यावर त्यांच्या विरोधात आक्रमण झाले आणि आता त्यांना क्रीडा खाते दिलेले आहे, त्यावरती देखील टीका केली जाते. आता माणिकराव कोकाटे रमीला राज्य खेळाचा दर्जा देतील किंवा ऑलिम्पिक
नाही, विरोधकांचं काही केलं तरी समाधान होणार नाही. विरोधकांना शेवटी सरकारवर ते जर त्यांनी विरोध केला नाही तर मी अनेक वेळा सांगितले की विरोधकांनी जर विरोध केला नाही तर ते पण संपर्कात आहेत की आमच्या, अशा पद्धतीचे चित्र निर्माण होईल ना. त्याच्यामुळे काही झालं तरी त्यांना विरोध करायचाच आहे आणि ते विरोधातच पंचवीस वर्ष राहावे ही माझी मनापासूनची इच्छा आहे. पण या सगळ्याचा मतितार्थ एकच आहे की ज्या कारवाई करायच्या की नाही करायच्या हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा ठरवत असतात आणि त्याच्यातून त्यांनी ती भूमिका घेतलेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांवरती कारवाई झालेली आहे, मग शिवसेनेच्या मंत्र्यांवरती कारवाई का नाही करत? जे वादग्रस्त मंत्री आहेत त्यांच्यावरती विरोधक प्रश्न विचारतात.
तर मला असं वाटतं की याबाबतचं ज्यांच्याबाबत ह्या गोष्टी झालेल्या होत्या त्यांनी संबंधित खुलासे केलेले आहेत आणि त्यांनी खुलासे केल्यानंतर त्यांच्या प्रकरणामध्ये मी बोलणं योग्य नाही. शेवटी माझ्यावर एखादा आरोप प्रत्यारोप झाला आणि त्याचं मी क्लेरिफिकेशन मीच जर दिलेलं आहे तर माझ्या सहकार्याने त्याच्यावर बोलणं जसं उचित नाही असं मला वाटतं, तसं माझ्या सहकाऱ्यांवर जे काही आरोप प्रत्यारोप झाले त्यांची उत्तरं त्यांनी दिलेली आहेत ना, तुमच्यामार्फत ते पोहोचलेले आहेत, तुमच्यापर्यंत ते पोहोचलेले आहेत, तुम्ही महाराष्ट्रापर्यंत ते पोहोचवले आहे. आता त्यांच्या खुलाशावर मी परत खुलासा देणं हे तसं मला तर उचित वाटत नाही, कारण शेवटी त्यांनी त्यांचे स्वतःचे खुलासे केलेले आहेत.
सॉरी,
सर, यवतला जर आज आपण बघितलं तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
हा दंगल झाली.
दो धार्मिक तणाव त्या ठिकाणी वाढलेला आहे. शांततेचा काय आवाहन करतात?
धार्मिक तणाव महाराष्ट्रामध्ये कुठंच निर्माण होणार नाही याची दक्षता दोन्ही बाजूंनी घेतली गेली पाहिजे. यवतमाळ जो प्रकार झालेला आहे त्याच्यामध्ये देखील तिथल्या जनतेला मी आवाहन करतो शासनाच्या वतीनं की हे सगळे प्रकार जे आहेत हे गैरसमजातनं घडतात आणि गैरसमजातनं प्रकार घडल्यानंतर लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन तयार होते, तर ती लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन भविष्यामध्ये तयार होऊ नये यासाठी समंजसपणानं पावलं टाकावीत हीच माझी त्यांना विनंती.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केल्यामुळे तिथं दगडफेक झाली, तर मशिदीवर देखील दगडफेक झाली आहे. मात्र तरुणांमधला जो व्हॉट्सअप जो व्हॉट्सअपवर जो मेसेज फिरतोय त्यामुळे कुठेतरी आवर घालावा या संदर्भात काय माहिती द्याल?
याबाबत नक्कीच पोलीस पुढाकार घेऊन त्याच्यावर कारवाई करतील, परंतु एक महत्त्वाची गोष्ट मी आधी क्लिअर करतो की छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील यांचा अवमान करणाऱ्यांवर कडक कारवाई झाली पाहिजे, परंतु ही कडक कारवाई करताना कोणी कायदा हातामध्ये घेऊ नये. जर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल कोणी अपमानकारक काय केलं असेल तर त्याच्यावर कडक कारवाई पोलिसांनी करावी ही माझी देखील मागणी
एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची नुकतीच घोषणा झाली आहे दिल्लीमध्ये. श्यामची आई चित्रपटाला पुन्हा एकदा सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचं नामांकन मिळालं.
आहे. अशी घोषणा जर झाली असेल तर ती आनंदाची बाब आहे, कारण शेवटी श्यामची आई चित्रपट हा आपण सगळ्यांनीच, आता जुना की नवीन मला माहीत नाही, नवीन,
नवीन
नवीन नवीन.
पण आपण जुना देखील श्यामची आई चित्रपट बघितलेला आहे, श्यामच्या आईचं पुस्तक वाचलेलं आहे, श्यामच्या आईचा धडा पुस्तकात घेऊनच आपण एवढे सगळे मोठे झालेलो आहोत आणि श्यामची आई हा खरा महाराष्ट्राचा संस्कार आहे आणि अशा चित्रपटाला जर पुरस्कार मिळाला असेल तर त्या चित्रपट निर्मात्याचे, दिग्दर्शकाचं आणि सगळ्या कलाकारांचे मनपूर्वक अभिनंदन करतो.
सर, एक उद्योगमंत्री म्हणून प्रश्न विचारायचा वाटतो. अ, अमेरिकेने म्हणजे ट्रम्प यांनी जे पंचवीस टक्के टेरिफ लागू केलेलं आहे त्याच्यामुळे भारतातल्या अनेक उद्योगांवर, मेन म्हणजे फार्मास्युटिकल कंपन्यांवर त्याचा खूप मोठा परिणाम होणार आहे असं सांगितलं जात आहे. अनेक कंपन्यांच्या ठिकाणी रिसेस सध्या सुरू आहे, त्यांनी अनेकांना काढून टाकायला सुरू केलेलं आहे. काय वाटतं, महाराष्ट्र एक औद्योगिक राष्ट्र आहे आणि भारतातलं सगळ्यात एक नंबरचं राष्ट्र आहे औद्योगिक औद्योगिकीकरणामध्ये, मग या टेरिफचा महाराष्ट्रातल्या उद्योगांवर कसा परिणाम होईल किंवा आतापर्यंत तो परिणाम होऊ नये यासाठी महाराष्ट्राचे उद्योगमंत्री म्हणून तुम्ही काही केलेलं आहे का?
अमेरिकेनं कशा पद्धतीनं कुठच्या सेक्टरवर टेरिफ लावलेला आहे याचा पहिला अभ्यास करावा लागेल. त्याचे प्लस मायनस काय गणित आहे त्याची अभ्यास करून हे केंद्र शासनाला सांगावं लागेल आणि केंद्र शासनाचे परराष्ट्र मंत्री हे अमेरिकेशी बोलू शकतात, परंतु त्याच्यातली पूर्ण माहिती घेऊन बोललं तरच योग्य ठरलं, कारण नक्की कुठच्या गोष्टीवर टेरिफ आहे, फार्मास्युटिकलचं काय त्याच्यामध्ये नुकसान होतंय, मॅन्युफॅक्चरिंगचं काय नुकसान होतंय, ऑटोमोटिव्ह सेक्टरचं काय नुकसान होतंय, सगळं त्यांच्याकडनं माहिती घेऊन आपल्याला बघावं लागेल. आणि त्याच्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटचा हा विषय असल्यामुळे, त्यांच्या अखत्यारीमध्ये असल्यामुळे परराष्ट्र मंत्र्यांथ्रूच आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचावं लागेल. धन्यवाद.
वीज खंडित होत आहे म्हणून त्यांनी आज विद्युत अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि जर असं असलं तर आम्ही गुजरातमध्ये जाऊन उद्योग करायचे.
काल त्यांनी मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमधून हे जाहीर केलेलं आहे की जर वारंवार उद्योग आणि हे वागळे इस्टेटमधले अनेक टिसा जी कंप फाउंडेशन आहे ठाण्यातल्या औद्योगिक सगळ्या लोकांची, जे उद्योजक आहेत त्यांची टिसा ही फाउंडेशन आहे. त्या टिसा फाउंडेशनच्या अध्यक्षांनी सांगितले की वारंवार इकडे वीज कट होते, त्याचबरोबर अनेक इकडे प्रॉब्लेम आहेत, ट्रा-, ट्रॅफिकचे प्रॉब्लेम होतात आम्हाला, त्यामुळे आम्हाला शेवटी पर्याय नाही, इथून आमचे उद्योग आम्ही गुजरातला ट्रान्सफर करावे किंवा महाराष्ट्र सरकारने आम्हाला योग्य तो मार्ग दाखवावा.
या संदर्भामध्ये टिसा संघटनेबरोबर जर चर्चा करायची असेल तर मी नक्की मंगळवारी किंवा बुधवारी करेन. मी सुद्धा ठाण्याच्या सगळ्या इंडस्ट्रीजना बोलवून घेईन, आमच्या आरोना तशा सूचना देईन, महावितरणच्या अधिकाऱ्यांना देखील बोलवून घेईन. परंतु तो त्यांच्यामधला जो काही गैरसमज आहे, मग twenty four by seven electricity त्यांना देण्याच्या संदर्भातला असेल, रोडच्या संदर्भातला असेल, तर मी स्वतः ठाण्याच्या महानगरपालिकेतच त्यांना बोलवून पाहिजे तर मी बैठक घेईन आणि त्या पद्धतीचे निरोप हे आजच त्यांना दिले जातील. परंतु एकही इंडस्ट्री महाराष्ट्रातनं बाहेर जाणार नाही याची दक्षता उद्योगमंत्री म्हणून माझ्याकडनं घेतली जाईल.
ओके.